तर मित्रांनो, आता बँड बंद झालाय.
हा.
हे आमचे सुनील भाऊ आहेत,
गायक तर
खूप सुंदर गाणे गायले आज त्यांनी आणि आणि त्यांचं आगडबम गाणं एकदम फेमस आहे, ते पण गायलं आणि ते लग्नाचा कोट घालून आले आहेत मित्रांनो आज.
भाड्याला द्या,
जे उसळची जे महक असते
भाड्याला द्या, भाड्याला द्या,
आणि बँड झाल्या बंद झाल्यानंतर ना मित्रांनो, हे आमचे नवीन भाऊ आहे ना, कमी अडीच तीन किलो उसळ खाणार आहेत आज.
किलो उसळ खायला चालले आहेत. मित्रांनो, लग्न लागल्या
वधूवरांच्या मामांनी वधूवरांना मंडपात आणा. वधूवरांचे मामा,
भाड्याला घेतले का?
उसळची जे अपेक्षा होती माझी माझ्या ते आज पूर्ण होणार आहे, कारण की आज सात आठ किलो उसळ खाणार आहे आज मित्रांनो.
भाई, असा वेळ होता की तो दारू पिऊन कोणाकडे पन्नास दे, वीस दे असं मागत फिरायचा. आज तो आज तो ड्रेसची आहे ना मित्रांनो, थोडी सुद्धा मुडी देत नाही त्याला.
आज त्याच्याकडे लोक मागतात.
रोज इस्त्रीचा ड्रेस लागतो. आम्ही कधी आजपर्यंत इस्त्रीचा ड्रेस घातलेला नाही. पण माझ्या भाऊ, हे बघा, ब्रेसलेट पण घेतलं माझ्या भाऊने, टू व्हीलर घेतली. आज गॉगल वापरतोय दोन अडीचशे रुपयाचा, तेव्हा तीस रुपयाचा गॉगल वापरायची.
मित्रांनो, जेवण चालू करा.
हे आमचे भाऊ, हे तीन किलो खाणार आहेत उसळ, तीन किलो.
वधूवरांच्या मामांनी वधूवरांच्या पाठीमागे वधूवरांच्या मामा.
नाही, चार किलो, चार किलो.
ए बापरे, क्या डाल दे रहे.
जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh Jadhav. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे देवळाला, आण्णाज बँड आहे तिथे. तर आम्ही आता रस्त्यावरतीच आहे, ऊन खूप आहे म्हणून आम्ही थोडा सावलीत थांबलो होतो. तर व्हिडिओ शूट करून घेऊ म्हणतो. तर आम्ही जातोय देवळाला, तर व्लॉग पूर्ण बघत राहा मित्रांनो. आता वाजून गेलेला आहे, आम्हाला एक वाजून गेलेला आहे. आता गाडीमध्ये चालू होणारच आहे लगेच. ऋषीभाऊचा फोन आला होता, तर जातोय आम्ही. व्लॉग पूर्ण बघत राहा. चला मित्रांनो, पुढे जाऊ आता आपण. मित्रांनो, आम्ही आता स्पॉटला आलेलो आहे, पण गाडी चालू आहे. चला आपण बँड पाहून घेऊ पहिले.
जय जवाहरलाल आदिवासी अमु पोयरा प्रकृती पदनार आदिवासी अमु पोयरा. जय जवाहरलाल आदिवासी अमु पोयरा प्रकृती पदनार आदिवासी अमु पोयरा. कोशिश करेल आम्ही कोई भी नहीं डरता, पुष्पराज देवा में कधी ती झुकता. एक आदिवासी चल, एक चल, आदिवासी चल, एक चल, आदिवासी चल, एक चल, आदिवासी चल.
जल जंगल जमीन रखवाल अमु कोयरा अगतेला ढाई लढणार अमु कोयरा. जल जंगल जमीन रखवाल अमु कोयरा अगतेला ढाई लढणार अमु कोयरा. महात्मा तीरने काम केलावे, बिरसा मुंडानी जम फायर फैलावे. एक चल आदिवासी, एक चल आदिवासी, चल एक चल आदिवासी, चल एक चल आदिवासी चल.
चला तर मित्रांनो, आता बँड बंद झालाय आपला. हे बघा, आता सर्व पोरं थकलेत आणि सर्वांना पाण्याची खूप म्हणजे तहान लागलेली आहे, पण इथं आता पाणी नाही, तर आम्ही आता पाणी प्यायला जाणार आहेत.
चाळीस लागले, चाळीस.
आणि आमचे जितू भाऊ, आज जितू भाऊनी खूप एन्जॉय केला मित्रांनो, सावलीत असून पण खूप नाचायचे ते आजूबाजूला, पण असे फोकसमध्ये नाही आले.
हा हा
हे अण्णा आमचे, कारण आता पियानो शिकले, तुम्ही टाळी वाजायला जात नाही ना, त्याच्यामुळे आता ते नियोजन लावतायत.
ओके ओके.
हे आमचे
थोडासा विषय असा आहे,
जो टाळी वाजायला गेला का त्याला शंभर रुपये आहेत, त्याच्यामुळे लगेच पळता.
अण्णा ते दीडशे रुपये देतात टाळी वाजायचे, तर मग दोन पोरं लगेच ढोल घेऊन टिमक्या घेऊन लगेच जातात तिथे. हे आमचे भूषण भाऊ आहेत, दोन दिवसापासून आजारी होते, ते आता आले आहेत. भाऊ पण मागच्या ऑर्डरला नव्हते, दोन दिवस दोन ऑर्डरला.
दारू विकत होते लॉकडाऊन मध्ये.
त्याची खालून दारू निघत होती.
काल काल त्याला पाचशे रुपये दिले, काल पाचशे दिल्यानंतर तो आज आला मित्रांनो.
काय चवळी राहणार त्याची?
तर मित्रांनो thank you. हे बघा, हे आमचे दोन नंबर गाडीवर आता हे सिंगर राहणार आहे.
हा, याची खालून दारू निघत होती.
आता त्यांची रेसल चालू. एक एखादं गाणं गाऊन द्या.
अम्मा मेरी माँ
मा एक आलाप, एक आलाप, एक आलाप, एक एक बेटा तुझ्या बापासाठी एक आलाप.
अहो म्हणलं असं, पण आता त्रास होतोय मला.
बोल बोल बोल, एक आलाप आलाप
अरे युट्यूबला जाणार आहे.
गाणं बोल.
इज्जत जायचं आले.
इज्जत नाही, इथं इज्जत जाऊ राहिली का? आम्ही आम्ही
आता
आरवली आरवली
आ कोणतं घे माहिती आहे का?
मा.
हा, मा माझ एक नंबर आहे,
आरवली आरवली
मा काय मा मा
म्हणजे मा फेमस आहे का?
आरवली
घेतो घेतो.
बोल.
आरवली आरवली आरवली.
तर मित्रांनो
वाट.
तर मित्रांनो आता बँड बंद झालाय.
हा
हे आमचे सुनील भाऊ आहेत,
गायक तर
खूप सुंदर गाणे गायले आज त्यांनी आणि आणि त्यांचं आगडबम गाणं एकदम फेमस आहे, ते पण गायलं.
आगड मग मागवले आम्ही त्यांचं
आणि ते लग्नाचा कोट घालून आले आहेत मित्रांनो आज. <laughs> आज त्यांच्या मिसेसची त्यांना खूप आठवण येते.
ना त्यांच्या बहिणीचं.
चला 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 चला, घरी घरी
मित्रांनो, लग्न लागल्यावर
आता मी जाते
घरी घरी
उसळ खायला ते मजा आहे.
मुंबईला, मी येणार आहे चोवीस तारखेला ऑर्डरला डायरेक्ट.
आता घरी निघा. बॅग घेतली ना घरी
ओके मित्रांनो, आम्ही चोवीसला येऊ, ते तेवीसला आम्हाला.
चला.
बँड बंद झाल्यावर जे उसळची जे महक असते.
भाड्या भाड्याला द्या, भाड्याला द्या, भाड्याला द्या,
आणि बँड झाल्या बंद झाल्यानंतर ना मित्रांनो, हे आमचे नवीन भाऊ आहे ना, तर मी अडीच तीन किलो उसळ खाणार आहेत आज.
अडीच किलो उसळ खायला चालले आहेत.
मित्रांनो, लग्न लागल्या
वधूवरांच्या मामांनी वधूवरांना मंडपात आणा. वधूवरांच्या मामा,
भाड्याला घेतले का?
उसळची जे अपेक्षा होती माझी माझ्या ते आज पूर्ण होणार आहे, कारण की आज सात आठ किलो उसळ खाणार आहे आज मित्रांनो. उसळ म्हणजे डायरेक्ट लाजवाब जेवण येते.
उसळासाठी त्यांनी एक डब्बा पण आणलाय मित्रांनो, टिफिन आणलाय, टिफिन दोन टिफिन आणले, घरी घेऊन जाणार आहे.
हा डब्बा, आता डब्बा डब्बा भर के लेके जाऊंगा त्याच्यासाठी मी ना बँड सोडलाय.
आणि हे बघा, हे आमचं नामपूरचं काय नाव होतं, कबूतर. नामपूरचं कबूतर मित्रांनो, जंगली कबूतर.
जंगली कबूतर बघू शकता.
कुठे उडतं कुठे टिमकी वाजतं तेच समजत नाही आम्हाला, कधी इकडे कधी इकडे. आमची सुंदरी पण आली आज. सुंदरी कुठे गेली काय माहिती. हा सुंदरी आठ दिवसापासून विलक्षण वाल्या जे काही त्याचे काका असतील ते काही उभे होते, हा तर त्याच्यामध्ये परेशान होती.
काँग्रेसच्या कॉंग्रॅच्युलेशन वाले ते हो.
हे आमचे भाऊ आहेत, हे एकदम भारी टिमकी वाजता. पण विषय काय माहिती आहे का, काल त्यांना पाचशे रुपये दिले ना तर ते खूप टेन्शन मध्ये होते. नंतर आम्ही आठ वाजता आलो, त्यांना पाचशे दिले तेव्हा ते आले.
बघा मित्रांनो, बघा तुम्हाला मी दाखवतो ही पाणी बघू शकता तुम्ही. याला याच्यात टाकला मी,
वधूवरांच्या मामांनी वधूवरांना मंडपात आणा.
गेलंच नाही त्याच्या.
गेला नाही. आता तुमची चुकी आहे मित्रांनो, तुम्ही कमेंट मध्ये सांगा पाणी गेला का नाही गेला.
का नाही घ्या
आता तर लवकरात लवकर ते उसळचा कार्यक्रम सुरू होणार आहे.
सुरू होणार आहे. चला आता आपण सर्वजण जेवायला जाऊ.
हा
आणि आमचे दिनेश भाऊ खास आमचे बँडची शूटिंग काढण्यासाठी आले होते, त्याचे खूप खूप आभार मानतो मित्रांनो मी.
अरे जल्दी बोल.
हा आणि त्यांचा चॅलेंज आहे.
आता दिनेश भाऊ आम्ही संगीत जेवायला जाणार आहेत.
आमचे मित्र दोन शब्द बोलणार आहेत.
हा तर मित्रांनो, हा
आमच्या नवीन भाऊनी उसळ घेण्यासाठी डबा आणलेला आहे, तो त्यांना आम्ही देणार आहोत. घ्या भाऊ.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
भाऊ आभारी.
दिलेले आहे.
मी तोच
पैसे लेके आए रे.
हा तोच मित्रांनो, याला तुम्ही बघितलं असेल ते मामलेदार बँड मध्ये कुठे दारू पिऊन पडायचा, कधी देशी चहाच्या.
चला नवरदेवाच्या मामा,
आज बघा मित्रांनो, तो मुलगा शर्टाला डायरेक्ट
नवरदेवाच्या मामांनी नवरदेवाला मंडपात आणा.
तर आज तो मुलगा भाई, असा वेळ होता की तो दारू पिऊन कोणाकडे पन्नास दे वीस दे असं मागत फिरायचा.
काय असा वेळ होता
आज तो आज तो ड्रेसची आहे ना मित्रांनो, गोडी सुद्धा मोडू देत नाही, त्याला रोज इस्त्रीचा ड्रेस लागतो.
आज त्याच्याकडे लोक मागतात.
आम्ही कधी आजपर्यंत इस्त्रीचा ड्रेस घातलेला नाही. पण माझ्या भाऊ हे बघा, ब्रेसलेट पण घेतलं माझ्या भाऊने, टू व्हीलर घेतली.
ब्रेसलेट नाही घालणार बरे.
आज गॉगल वापरतोय दोन अडीचशे रुपयाचा, तेव्हा तीस रुपयाचा गॉगल वापरायची आलंय.
मित्रांनो जेवण चालू ना.
तर मित्रांनो इकडे लग्न लागते.
अण्णा आम्ही सोबत उभे आहेत. हे नवीन भाऊ ते इकडे आहेत. तर आता लग्न लागल्यानंतर आम्ही उसळ भरपूर खाणार आहे.
आठ किलो आठ किलो आठ किलो
आठ किलो. तुम्ही किती खाणार आहेत अण्णा?
चार किलो.
हा दोन किलो. मी गेले तर पावशे रक्षे खाईल, कारण मला लांब जायचंय. हे आमचे भाऊ हे तीन किलो खाणार आहेत उसळ, तीन किलो.
वधूवरांच्या मामांनी वधूवरांच्या पाठीमागे उभे राहा.
नाही, चार किलो, चार किलो.
वधूवरांच्या मामा,
ए बापरे, क्या डाल दे रही नाही.
नवरदेवाच्या मामा नवरदेवाच्या पाठीमागे उभे राहा. नवरीचे मामा नवरीच्या पाठीमागे उभे राहा.
तर मित्रांनो आता मी मुंबईला जाण्यासाठी अण्णांकडनं पैसे घेणार आहे.
अंतर पांढरा
तर
ओ अंतरपाठ म्हणजे काय राहतो?
हा म्हणजे
भाड्याला पाचशे द्या, या भाड्याला पाचशे द्या.
मित्रांनो पाचशे रुपयामध्ये मित्रांनो पाचशे रुपयात मुंबई कोणी जात नाही, बरोबर नाही?
माझा भाऊ येतो भाड्याला, त्याला पाचशे रुपये देणार आहे मी. मित्रांनो भाड्याला पाचशे द्यायला सांगितलेलं आहे.
पण हा भाड्यामध्ये नाही म्हणत.
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदेवरं
ए नको,
गिरिजात्मजं सुवरदं
पाणी आणलंय ॲक्वाचं इथनं भरून
लतासि
टँकर लावर
टँकर लवर. तर बघू आपण पिऊन कसं वाटतं, काय वाटतं.
सूर्याचला मंगलं शुभं भवतु शुभलग्न सावो
कसं वाटलं? ठीक आहे.
मित्रांनो ते मला बोरिंगचं वाटतंय. हा माझ्या पहिल्या बाईचा मुलगा आहे मित्रांनो,
कस्तुरी तिलकं च ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे
कारण आता मी महिन्या दोन महिन्यापासून इकडे होतो, सात सात महिन्या सात महिन्यापासून इकडे होतो मित्रांनो. त्याच्या आईचं माझं लपडे आहे.
तर मी तेव्हा ऐकलो ना, मी डायरेक्ट त्याचा मोठा फॅन झालेलो मित्रांनो.
गंगा
मी त्याचं नाव नाही सांगणार, पण एक नंबर आवडला तो मला.
सरस्वती च यमुना
कमेंटमध्ये कोण असेल पण हे तर सांगा.
हा तुम्ही
याचं नाव आहे म्हणजे
नाही नाही तुम्ही कॉमेंट मध्ये सांगून द्या कोण येते.
नर्मदा कावेरी शरयू
पण कसं म्हणतो तो गाणं.
दा दा नंबर सरकार म्हणजे पायरी पायरी चढतो तो.
महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रावे
तर मित्रांनो ऊन फारसं झालंय पण अजून टाळी लागली नाही मित्रांनो. आता हे बघा बामन दादा टाळी लावतायत आणि बामन दादा एवढ्या भारी जागेवर उभे आहेत ना मित्रांनो, पूर्ण देसी गार्डन मध्ये उभे आहेत. तर त्यांच्याकडे म्हणजे लोकांचा दृष्टिकोन बघण्याचा असा होतोय की बरेचसे ब्राह्मण स्टेजवर असतात, पण मी पहिले ब्राह्मण बघतोय की ते डायरेक्ट बाबळीच्या झाडाजवळ आहेत.
चला मंगलम शुभं भवतु शुभलग्न
बघा मित्रांनो व्यवस्थित बघा
मुलीकडून मुलाची म्हणजे नवरदेवाची पूजा करून घ्या. वधूवर येऊ शुभं भवतु शुभलग्न सावो.
तर आता टाळी लागण्याच्या याच्यामध्ये मित्रांनो आता आम्ही सर्वजण आणि आमचे दिनेश भाऊ युट्यूबवाले हे आम्ही तेवढे जण पूर्ण उसळ खाण्यासाठी जाणार आहे मित्रांनो.
पूजेचा ताट आहे का तिथे?
पण उसळ असेल तेव्हा खाऊ आम्ही,
जाणार आहे जाणार
पूजा करून घ्या.
जर उसळ केले असेल ना
नाही नाही असेल असेल मी मी मारून आलो.
वधूवर येऊ शुभं भवतु शुभलग्न सावो.
मारून आले तर मी
मिशन मिशन काय होतं माझं?
ए टाळी वाजवण्यासाठी कोण आहेत? चला तर मित्रांनो, आपण उसळ खाताना आता बोलू.
जमाने सदा विजयते राम सूर्यनंदने
मित्रांनो, हे आपले कीबोर्डवाले आहेत. हे तुम्हाला कोणत्या प्रकारचे वाटतं? कीबोर्डवाले वाटता का ड्रायव्हर वाटता का वेल्डिंगवाले वाटता का बिगारी वाटता?
कमेंट कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा मित्र.
वा वा.
हे चला
लक्ष्मी
मित्रांनो, उसळ खायला मजा येणार आहे. नवी त्यांनी उसळ खाणार आहे. सांगा बिगारी.
आलेल्या पाहुण्या मंडळींना जेवण केल्याशिवाय जायचं नाही. जेवणाची काही तयारी आहे.
मित्रांनो, इथे टाळीचा कार्यक्रम इथे समाप्त झालेला आहे. गाडी पण बंद झालेली आहे. आता गाडी थोड्या सावलीत लावतील. आपले हे नावीद भाऊ ते इकडे बसलेले आहेत,
चला भाऊ, धन्यवाद.
आपले कीबोर्ड कलाकार.
नमस्कार मित्रांनो.
आता बाकीचे मित्र कंपनी पण येणार आहे मित्रांनो. बाकीचे जेवण करत आहेत तिकडे. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा, येथील सगळे. चला मित्रांनो, आपले ऋषी भाऊ जेवण करत आहे. झालंय जेवण मित्रांनो त्याचं. आपले बँड कलाकार आहेत बाकीचे इकडे.
ए नवी दाना आना मेरे प्यार को ना सोना राना बहुत बेकार चढ़ता था मेरे ऊपर. ए नवी अरे.
मित्रांनो, आता इथे सर्व कार्यक्रम समाप्त झालेला आहे. आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगला. तर मित्रांनो, शंभर टक्के ब्लॉग बघत राहा. आपले ऋषी भाऊ ऋषी भाऊ जेवण करत होते, त्याच्यामुळे ते थोडे वर गाडीवरतीच होते. भेटू आपण पुढच्या ब्लॉगला. चला मित्रांनो.